शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला धाबा चालक व दोन अटक आज वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केली असता धाबा चालकात पं, पंचवीस हजार रुपये व ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोकवण्यात आला एका अन्य कारवाई निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली मान्य न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना पाच हजार व चार हजार असा दंड ठोठवण्यात आला तीन दोन्ही कारवाईत एकूण पासष्ट हजाराचा दंड न्या न्यायालयाकडून वसूल करण्यात आला ही कारवाई निरीक्षक सुनील कदम पंकज कुमार दुय्यम निरीक्षक श्रद्धा गर्दे सहायक निरीक्षक जीवन मुंडे जवान नंदकुमार वेळापुरे अण्णा कच्चे अशोक माडी विजयकुमार शिळके प्रकाश सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मद मदने यांच्या पथकाने पार पाडले